नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आदिवासी विभाग विकास विभाग यांचे hall ticket कोणत्या कोणत्या पोस्टसाठी hall ticket आलेले आहे ते आपण पाहूया. तर यांचे hall ticket प्रवेशपत्र डाउनलोड करणे चालू झालेले आहेत. तर ही ऑफिशियल वेबसाईट आहे. यामध्ये खाली तुम्ही स्क्रॉल करून करून पाहू शकता. इथे नवीन प्रकल्प किंवा इथं नोटीस आहेत. यामध्ये आपण उर्वरित जाहिरात सूचना सव्वीस तीन दोन हजार पंचवीस उर्वरित सर्व पदे इथं आपण टच करूया. तर ही मी डाउनलोड केलेली आहे, तर डाउनलोड अगेन करतो. तर बघा, इथं आहेत आदिवासी विकास आयुक्तालय. तर आदिवासी विकास विभाग भरती दोन हजार चोवीस जाहिरात सूचना सव्वीस तीन दोन हजार पंचवीसला ही आलेली आहे जाहिरात. तर पाच दहा दोन हजार चोवीस रोजी एकूण सतरा पदनामे व सहाशे अकरा पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्यापैकी खालील पदनामांची लेखी परीक्षा उक्त दिनांकास आयोजित करण्यात आलेली आहे. तर रिसर्च असिस्टंट आणि डेप्युटी अकाउंट हेड क्लर्क यांचे सध्या प्रवेशपत्र डाउनलोड होत आहेत मित्रांनो. आणि सिनियर क्लर्क टॅ स्टॅटिस्टिकल असिस्टंट आणि ज्युनियर एज्युकेशन एक्सटेन्शन ऑफिसर यांचे सध्याच्याला काही प्रवेशपत्र ओपन होत नाहीत. तर यासाठी यांनी उमेदवारांना या त्यांची पत्रे प्रवेशपत्र परीक्षेस परीक्षेचे ठिकाण, परीक्षेच्या सर्वसाधारण सूचना याबाबतची सर्व माहिती विभागाचे संकेतस्थळ tribal Maharashtra government dot in यावर लवकरच लिंक उपलब्ध करून दिली जाईल. सदर लिंक व वर उमेदवारांनी त्यांचे प्रवेशपत्र व परीक्षेच्या मार्गदर्शक सूचना डाउनलोड करावी. तर हे काही सूचना होता मित्रांनो. तर यांचे प्रवेशपत्र डाउनलोड होत आहेत, सिनियर ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर आणि ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर. तर मित्रांनो, कसा वाटला video? Thank you so much.